समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या ज्या मागण्या आहेत यासाठी आम्ही प्रशासन म्हणून शासनाकडे पाठपुरावा करू संगीता देशमुख यांचे वक्तव्य नमस्कार लोक आस्था न्यूज मध्ये आपले स्वागत आहे पाहूया बातमीपत्र विस्ताराने आज समुदाय आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्यातील समुदाय आरोग्य अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला जिल्हा परिषद जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख यांनी सर्व कर्मचाऱ्यांना जे काही त्यांच्या मागण्या आहेत त्यासाठी प्रशासन म्हणून आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू येणाऱ्या काळात त्यांना कायमस्वरूपी करण्यासाठी आम्ही मदत करू समुदाय आरोग्य अधिकारी या मार्फत जिल्हा परिषद प्रशासन खूप मदत मिळते या हेतूने शासन देखील त्यांना कायमस्वरूपी करण्यासाठी प्रयत्न करीत आहे जेणेकरून भविष्यात होणाऱ्या आरोग्य अडचणी लक्षात घेता कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य विषयक समस्यांना सामोर जावे लागणार नाही या दृष्टिकोनातून या समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांची आम्हाला मदत लागते या हेतूने आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू कायमस्वरूपी करण्यासाठी प्रयत्न करीत आहोत आश्वासन नांदेड जिल्हा परिषद जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख यांनी यावेळी दिली आहे कार्यक्रमाचा आयोजक महाराष्ट्र राज्य समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेच्या वतीने करण्यात आले या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सोमेश मारावार यांनी या कार्यक्रमासाठी व यांच्या पदाधिकाऱ्यांनी मोठा प्रयत्न केला आहेमस्कार हो एक एक दुसरा, दुसरा आज, आज हा कार्यक्रम आमचा आरोग्य अधिकाऱ्यांनी स्नेह संमेलन ठेवलं होतं तर खरं हो मी प्रथम त्या सामुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचं अभिनंदन करते त्यांनी पहिलाच हा पहिला स्नेह संमेलन होता चांगल्या प्रकारे त्यांनी ऑर्गनाईज केला होता त्यांचं मी त्याबद्दल अभिनंदन करते आणि त्यांचं असं आहे की त्यांना जे केंद्राप्रमाणे सहा वर्ष झाले त्यांना कायमस्वरूपी करावं आणि त्यांचं जे इन्सेंटिव्ह देतो म्हणजे इन्सेंटिव्ह दे बेस कामाच्या आधारावर मोबदला देतो तो त्यांचा पेमेंट म्हणजे मंजूर करावा आणि असं मी एक शासनाला पण रिक्वेस्ट करते म्हणजे की आम्ही मॅगमो संघटने एक डिमांड केलं होतं की आमच्या पी सीला तीन मेडिकल ऑफिसर असावे म्हणजे आठ आठ तासाच्या आवर्सने तर ह्या लोकांना जरी मर्ज करून त्यांना दिलं तर आमच्या पीई सीचे जे चोवीस तास आरोग्यसेवा लोकांना भेटणार आहे तो खूप प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह भेटेल आणि बऱ्याच लोकांना चांगल्या प्रकारे क्वालिटी वर्क क्वालिटी सेवा त्या ठिकाणी ठिकाणी भेटून जाईल मी परत एकदा त्या टीमचं अभिनंदन करते आणि शासनाने आमच्या ह्या डिमांड आहेत आमच्या सामुदाय आरोग्य करण्याच्या मान्य कराव्या कारण आमच्या प्रत्येक ठिकाणी ही आम्हाला टीम मदत करत असते फूड पॉयझनिंग असो आउटब्रेक असो स्कूल तपासणी असो किंवा आमच्या आश्रमशाळा तपासणी असो एपिडेमिक असो आमचे डेंगू चिकन वगळ्यात ही मंडळी आमच्या हाताशी नेहमीच सहकार्य करतात मदत करतात आणि चांगल्या प्रकारे लोकांना सेवा देतात तर ह्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या शासनाने आम्ही त्यांना त्या क्लास वन अधिकारी जी आमची टीम आहे समिती आहे आम्ही त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करणार आहोत उदय आरोग्य अधिकाऱ्यांचं पहिलं स्नेह संमेलन भरवण्यात आलं या कार्यक्रमामध्ये आमच्या जिल्ह्याच्या जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर देशमुख मॅडम व सर्व जिल्हास्तरीय टीम उपस्थित होती या कार्यक्रमामध्ये पुन्हा समुदाय आरोग्य आरोग्याधिकारी यांच्या अडीअडचणीविषयी सविस्तर चर्चा झाली भविष्यामध्ये दे त्यांनी त्यांच्या कामामध्ये कशाप्रकारे प्रग प्रगती करायला पाहिजे याविषयी आमच्या डी एच मॅडम यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत खरंच हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य होता या कार्यक्रमानिमित्त मी माझ्या वतीने सर्व समुदाय अधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद मी स्वतः तालुका आरोग्याधिकारी आहे समुदाय आरोग्य आरोग्य अधिकाऱ्याचे जे काही न्याय मागण्या आहेत किंवा त्यांना आपल्या शासकीय सेवेमध्ये परमनंट करावं ही त्यांची मागणी खरंच योग्य आहे आणि माझ्या वतीनं मी त्या त्या त्यांच्या मागणी मागणीला पाठिंबा देतो